नमस्कार, आज आपण कोणत्याही क्रीमचा, रेझरचा किंवा वॅक्सचा उपयोग न करता अगदी घरातीलच वस्तूचा उपयोग करून नको असलेले केस कसे काढायचे ते बघणार आहोत. आणि विशेष म्हणजे यामध्ये आपल्याला अजिबात त्रास होत नाही. बघू शकता याचा रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे, व्हिडिओमध्ये अजिबात कट नाही. आणि बघू शकता किती व्यवस्थित अगदी आपण ज्या ठिकाणी पेस्ट लावलेली आहे त्या ठिकाणचे केस निघून गेलेले आहेत. याला तुम्ही शरीराच्या कोणत्याही भागावरती वापरू शकता, कारण की खूपच नॅचरल असा हा उपाय आहे. आणि विशेष म्हणजे फक्त नको असलेले केस काढण्यासाठी याचा उपयोग होत नाही, तर तुम्ही याला ॲज अ फेस पॅक म्हणून देखील वापरू शकता, जेणेकरून तुमच्या हातापायावरील, चेहऱ्यावरील काळवटपणा निघून जातो, टॅनिंग निघून जाते, छोटे मोठे डाग देखील निघून जातात. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, 100% रिझल्ट मिळेल. आणि हो, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. म्हणजे यानंतर तुम्हाला पार्लरला जायची गरजच पडणार नाही आणि एकही रुपया खर्च होणार नाही. चला तर मग बघूयात इथे आपल्याला काय काय लागणार आहे. तर इथे आपल्याला लागणार आहे केळी. केळीचा अगदी छोटासा भाग मी यामध्ये टाकलेला आहे आणि याला आपण चमच्याच्या मदतीने असं बारीक करायचं आहे. केळीचा वापर नक्की करा, अजिबात स्किप करू नका, कारण की केळी वापरण्याचे भरपूर फायदे आहेत. जसं की केळीमध्ये असे काही कॉम्पोनंट असतात, असे काही तत्व असतात जे की व्हिटॅमिन, पोटॅशियम, झिंक, ज्यामुळे आपली जी त्वचा आहे ती मॉइश्चराईज होते, साफ होते. त्यासोबतच स्किन ग्लोईंग बनवण्यासाठी देखील केळी खूप फायदेशीर ठरते. केळीमुळे आपल्या त्वचेवर आलेल्या सुरकुत्या देखील कमी होतात, डाग कमी होतात. त्यामुळे छोटासा केळीचा तुकडा यामध्ये नक्की टाका. त्यानंतर इथे आपल्याला खायचा सोडा वापरायचा आहे. आता बऱ्याच जणांना खायचा सोडा आणि बेकिंग पावडर हे दोन्ही एकच वस्तू आहेत असं वाटतं, पण अजिबात नाही. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर दोन्ही वेगवेगळ्या वस्तू आहेत आणि आपल्याला इथे बेकिंग सोडा म्हणजे खायचा सोडा वापरायचा आहे. बेकिंग पावडर जर तुम्ही वापरलं तर म्हणावा तसा रिझल्ट भेटणार नाही, त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्या. अर्धा चमचा आपण यामध्ये खायचा सोडा टाकलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स केलेला आहे. यानंतर आपल्याला इथे वापरायचं आहे 4 लवंग. लवंग वापरणं ऑप्शनल आहे, तुम्ही याला स्किप देखील करू शकता. लवंग आपण यासाठी वापरत आहोत की कारण की बऱ्याच जणांना हेअर रिमूव्हल क्रीम्स वापरल्यामुळे काळे डाग पडतात, अंडर आर्म्समध्ये म्हणा किंवा बऱ्याच जणांच्या हातापायावरती देखील काळे डाग असतात, तर ते काळे डाग काढण्यासाठी लवंग कामी येते. जर तुम्हाला हा पॅक अंडर आर्म्समधील काळे डाग काढण्यासाठी वापरायचा असेल तर लवंग यामध्ये नक्की टाका आणि जर चेहऱ्यावर लावायचा असेल तर लवंग नाही टाकली तरी चालेल. तर याचं पावडर करून आपण यामध्ये टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स केलेला आहे. यानंतर आता सर्वात महत्त्वाची वस्तू यामध्ये टाकायची आहे. त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे गव्हाचं किंवा बेसन पीठ. दोन्ही पिठापैकी कोणतंही पीठ तुम्ही टाकू शकता आणि हे टाकणं देखील गरजेचं आहे. तर इथे पहा, आता आपल्याला हे जे मिश्रण आहे ते जास्त पातळ किंवा जास्त घट्ट करायचं नाही, तर थोडंसं हे असं मिक्स केल्यानंतर पातळ वाटत होतं, तर यामध्ये मी थोडंसं अजून बेसन पीठ टाकलेलं आहे किंवा 1 चमचा बेसन पीठ, 1 चमचा गव्हाचं पीठ जरी टाकलं तरी चालेल. तर आता आपण याला व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. थोडंसं मला अजून हे पातळ वाटत होतं, तर यामध्ये मी थोडंसं 1 चमचा पीठ मिक्स करणार आहे.
आणि यानंतर आपल्याला टाकायचे आहे यामध्ये हळद. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे, आपल्या त्वचेला निरोगी ठेवण्यासाठी, ग्लोईंग ठेवण्यासाठी हळद खूप उपयुक्त ठरते. तर हळदीचा नक्की वापर करा. थोडीशी हळद यामध्ये आपल्याला टाकायची आहे. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आणि हे थोडंसं मला पातळ वाटत होतं म्हणून मी यामध्ये एक चमचा परत गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जर हे पातळ झालं तर वाळायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे थोडंसं घट्टसर करायचं जेणेकरून छान लवकर हे आपल्याला वापरता येतं. तर आता हे पूर्णपणे तयार आहे. आता याला कुठे कधी कसं वापरायचं हे पाहणं खूप गरजेचं आहे. तर सुरुवातीला याचा जो पहिला वापर आहे तो मी तुम्हाला दाखवते. 2-3 पद्धतीने तुम्ही याला वापरू शकता. अगदी सर्व पद्धती खूप जास्त फायदेशीर आहेत, पण तुम्हाला जसं सोयीस्कर पडेल तसं वापरा. तर आता इथे आपण जसं पायावरती केस असतात आपल्या, आपण वॅक्स करतो, क्रीम लावतो, त्याऐवजी आपण हा पॅक लावायचा आहे. अशा पद्धतीने लावून घ्या. थोडासा वाळू दिला आणि वाळल्यानंतर चोळून जर याला काढायला गेलं तरी आपले हे जे केस आहेत ते निघून जातात आणि विशेष म्हणजे त्रास होत नाही चोळल्यानंतर, कारण की यामध्ये जो सोडा टाकलेला आहे त्यामुळे याची जी मुळं आहेत ती लूज होतात. आणि या पॅकचं अजून एक खूप मोठी अशी विशेषता आहे ती म्हणजे की आपले जे नको असलेले केस आहेत त्याची वाढ कमी होते, हळूहळू केस येणं बंद होतात, कारण की यामध्ये टाकलेल्या वस्तू खूप छान ॲक्टिव्ह काम करतात. तर इथे बघू शकता आता नको असलेले केस अगदी सहज निघालेले आहेत. याच पद्धतीने आता पूर्ण पायावरील, हातावरील आपण सहज केस काढू शकतो किंवा चेहऱ्यावरील. तर जास्त जर मोठे जाड केस असतील तर तुम्ही याला 5 ते 10 मिनिटांसाठी ठेवा आणि त्यानंतर अशा प्रकारे पुसून घ्या किंवा चोळून काढा. अगदी सहज हे केस निघून जातात आणि मुळापासून निघतात. आता जर तुमच्या चेहऱ्यावरील केस काढायचे असतील, अगदी छोटे छोटे केस असतात अप्पर लिप्सवरील, फोरहेडवरील, तर यासाठी ते बघा आता हे कसं वापरायचं. इथे आपल्याला चेहरा अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, कोणतंही मेकअप केमिकल चेहऱ्यावरती नसावं. त्यानंतर चेहरा कोरडा करून घ्या आणि इथे आपल्याला हा पॅक असा लावायचा आहे. आता याला काढायची पद्धत थोडीशी वेगळी आहे. दोन पद्धती इथे मी तुम्हाला दाखवते, जी पद्धत सोपी वाटेल त्यानुसार तुम्ही याला वापरू शकता. तर याला असं जाड खूप जास्त मोठा थर द्यायचा नाही, अगदी आपण एक पातळ लेयर देणार आहोत. आणि लक्षात ठेवा, इथे मी तुम्हाला दोन पद्धती दाखवत आहे, दोन्ही पद्धती तेवढ्याच परिणामकारक आहेत. आणि जर तुमच्या चेहऱ्यावरती अगदी छोटे छोटे केस असतील तर तुम्हाला कोणती पद्धत वापरली पाहिजे ते देखील मी तुम्हाला सजेस्ट करेल. बाकी तुम्हाला जे सोपं वाटेल त्यानुसार तुम्ही करू शकता. आता हा पॅक आपण असा लावलेला आहे, पूर्ण चेहऱ्यावरती देखील तुम्ही लावू शकता. म्हणजे काय, अगदी आपलं फेस पॅक सारखं काम होतं आणि ग्लोईंग स्किन होते. तर असं लावल्यानंतर व्यवस्थित मी याला असं ठेवलेलं आहे. आता 5 मिनिट आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. थोडंसं आपण याला असं सुकू देणार आहोत. ओलसरपणा कमी झाला की त्यानंतर आपल्याला इथे कोरडं पीठ घ्यायचं आहे. ही आहे पहिली पद्धत याला काढण्याची. तर कोरडं पीठ जे आहे ते आपल्याला असं लावायचं आहे आणि त्यानंतर काय, आपण याला असं चोळून घेणार आहोत. अगदी या चोळून घेण्यामध्येच तुम्हाला जाणवणारही नाही आणि तुमचे जे नको असलेले केस असतील ते देखील निघून जातात.
आता आपण जर असंच पीठ लावून चोळलं तर आपल्याला जे केस असतात ते ओढल्यानंतर त्रास होतो, दुखतं, पण यामध्ये काय आपल्याला अजिबात त्रास जाणवत नाही, कारण की अगोदरच आपल्या ज्या फेस पॅक वापरलेला आहे आपण, त्यामुळे केसांची जी मुळं असतात ती लूज झालेली असतात. इथे जर आपण हा जो फेस पॅक आहे असाच चोळायला घेतला आणि तो जर चोळून निघत असेल तर तुम्ही तसंच काढू शकता किंवा थोडंसं असं कोरडं पीठ लावून देखील काढू शकता. आता बघू शकता एका साईडच्या आपण पूर्ण पॅक काढलेला आहे आणि नको असलेले केस देखील निघालेले आहेत. बऱ्याच जणांना अप्पर लिप्सवर केस असतात, ते आपण जसं थ्रेडिंग करायला गेलं की काढतो, पण किती जास्त त्रास होतो. त्यासोबतच अगदी परत लगेचच 2-3 दिवसानंतर केस यायला सुरुवात होते आणि वॅक्स करायचं म्हणलं तर एक तर खर्च वाटतो आणि त्रास होतो. रेझर वापरलं की काळे डाग पडतात, त्यामुळे या पद्धती अजिबात वापरू नका. ही नॅचरल पद्धत वापरा, तुमची नेहमीसाठीची समस्या सुटेल. आणि ते आता दुसऱ्या साईडला जर पॅक लावलेला थोडा वाळला असेल तर तुम्ही त्याला थोडंसं पाण्याचा हात लावून ओलं करा आणि त्यानंतर चमच्याच्या मदतीने याला फक्त असं काढायचं. अगदी सहज आपण बघू शकतो नको असलेले केस जे आहेत ते पूर्ण निघतात आणि विशेष म्हणजे जसं की मी म्हणलं त्रास होत नाही, जास्त वेळ जात नाही आणि जास्त नाही 5 ते 10 मिनिट हा पॅक लावून ठेवायचा आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून एखादं मॉइश्चरायझर लावा, लोशन लावा किंवा कोरफड लावा. इथे मी ॲलोवेरा जेल लावत आहे आणि त्यानंतर तुम्ही बघाल अगदी फ्रेश फील होईल, नको असलेले केस निघून जातात, स्किन खूप छान ग्लोईंग होते. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटू.